जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण काही मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे आगामी पोलीस भरती नोव्हेंबर डिसेंबर आणि दुसरी म्हणजे खुश खबर काय आहे त्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी पोलीस भरती होईल का नाही होणार, अनेक विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे. अनेक विद्यार्थी असे म्हणतात की सर पुढे चालून इलेक्शन आहे, त्या इलेक्शनामध्ये पोलीस भरती होणार नाही, देवेंद्र फडणवीस साहेब फक्त आपल्याला गाजरच देत आहेत, ते आपलं काही काम करणार नाही, असे अनेक विद्यार्थ्यांचं कमेंट पण बघितल्या, सर्व काही बघितल्या. बघा मित्रांनो, मी कोणत्याही पॉलिटिक्सला सपोर्ट करत नाहीये. मी फक्त आपल्या पोरांचा फायदा काय होईल, काय झाला पाहिजे याच्यासाठी महत्वाचे मत मांडत असतो. आता गेल्या दोन वर्षापासूनचा आपण जर इतिहास बघितलं तर पहिल्याच वर्षी जवळपास अठरा हजार पदांची पोलीस भरती झाली. ठीक आहे, झाली, तुमच्या समोर झाली, तुमच्या डोळ्यासमोर झाली दोन हजार तेवीस मध्ये. त्याच्यानंतर आता सतरा हजार पदांची पोलीस भरती झाली दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे, काय का असे ना, पण आतापर्यंत इतिहासामध्ये या मोठ्या मोठ्या भरती कंटिन्यू घेणारे पण देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत. मी बोलत नाही, कोणत्याही पक्षाचा मी पुढाकार घेत नाही, मी फक्त तुम्हाला सांगतोय की आपला फायदा कसा बघायचा. आणि आगामी पोलीस भरती त्यांनी सांगितले साडेसात हजार पदापासून सुरुवात झाली आहे. साडेसात पासून हे पद वाढत वाढत जवळपास जवळपास मी तर म्हणतो ना चौदा हजार पाचशे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो की एवढ्यापर्यंत हे पद होऊ शकतात, किंबहुना याच्यापेक्षा जास्तही होऊ शकतात. आणि ही जी काही पोलीस भरती आहे, साधारणतः ही पोलीस भरती नोव्हेंबर डिसेंबर मध्ये स्टार्ट होणार आहे. हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की साधारणतः ही नोव्हेंबर डिसेंबर मध्ये स्टार्ट होईल. मागे पुढे होईल थोडे दिवस, एक महिना, दोन महिना, तीन महिना मागे पुढे होईल, लय तर लय जानेवारी मध्ये जाईल, लय तर लय जानेवारी मध्ये जाईल. पण जर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे तर तुम्हाला संयम तर बाळगावाच लागेल, संयम ठेवावा लागेल. पोलीस भरतीचं दुसरं नाव आहे संयम ठेवणं, लक्षात घ्या. आणि जो विद्यार्थी संयम ठेवून तयारी केलाय ना तो आतापर्यंत सक्सेस झालेला आहे. असे अनेक विद्यार्थी आहेत ज्या पहिल्या प्रयत्नामध्ये पोलीस झालेत आणि असे अनेक विद्यार्थी सुद्धा आहेत दहा दहा वेळा प्रयत्न करून सुद्धा ते सक्सेस झालेले नाहीत. मग प्रश्न निर्माण होतो, निर्णय तुमचा आहे, तुम्हाला कोणी जबरदस्ती करत नाहीये, भाऊ उठ रे, प्रॅक्टिस कर, अभ्यास कर, कोणीच म्हणत नाहीये. तुम्हाला करायचं असेल तर तयारी करा, नसेल करायचे तर सोडून द्या विषय. आता आम्ही म्हणतोय पोलीस भरती होणार आहे, एखाद्या वेळेस कॅन्सल पण होऊ शकते, असं काय नाहीये. ते शेवटी निर्णय काय, मी काही गृहमंत्री नाहीये, ते गृहमंत्री आहे, ते सरकार आहे, तेच निर्णय घेणार आहे. पण त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत, आतापर्यंत जागा सुद्धा डिक्लेअर झालेल्या आहेत, काही रिक्त जागांचे अहवाल सुद्धा समोर आलेले आहेत. मग भरती तर होणार नाही तर शंभर टक्के आहे का नाही? मग हा काही विद्यार्थी कमेंट्स करतात की सर आता काय भरती होणार नाही, दोन वर्ष सोडा, तीन वर्ष सोडा. भाऊ ज्याला सोडायचंय त्याने बिनधास्त सोडा, तुम्हाला कोणी इन्व्हिटेशन कार्ड दिलंय का की बाबा या पोलीस भरती करा तेव्हाच भरती सक्सेस होईल? नाही रे. लाखो विद्यार्थी आहेत जे वाट बघतायत, लाखो विद्यार्थी आहेत जे तयारी करतायत. याच्यामध्ये जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल तर तुम्ही तयारी करा, नसेल पाहिजे तर दुसरा काही उद्योग करू शकता, तुम्हाला कोणी जबरदस्ती केली नाही. पण जो विद्यार्थी ज्याचं स्वप्न आहे पोलीस बनायचं, ज्याचं स्वप्न आहे खाकी वर्दी घ्यायचं, त्यांच्यासाठी चालू राहू द्या, त्यांची तयारी चालू राहू द्या, ते तयारी चालू द्या. तयारी पण असं करायची की पुढच्या महिन्यात माझी भरती आहे या हिशोबाने तयारी केला तरच तुमची चांगली तयारी होईल, नाहीतर काही उपयोग नाही बघा. त्यामुळे सांगतो तयारी करा, ज्याला तयारी करायची असेल तयारी करा, ज्याला नाही करायचं त्याने नका करू, काय हरकत नाही. भरती होणार आहे शंभर टक्के, आपला शब्द आहे, होईल तर होणारच आहे. मग तुमची इच्छा पुढे काय करायचं ते. बाकी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, खुशखबर काय आहे मुलांसाठी ते पण सांगतो. पोलीस भरती देणाऱ्यांसाठी ऑनलाईन क्लासेस आपण याच्या अगोदर पण चालू होतं, आता पण चालू आहे. दररोज संध्याकाळी आठ वाजता फ्री मध्ये लेक्चर पण चालू आहे. पोलीस भरती विषयी फ्री मध्ये लेक्चर चालू आहे. सध्या मुंबई पोलीस वरती आपला जोर आहे, दररोज आठ वाजता फ्री लेक्चर चालू आहे. सोबत डेली टेस्ट तुमच्या चालू आहे. आता त्याचबरोबर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची एवढ्या सहा महिन्यामध्ये लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी करायची, जो मुलगा जास्त पैसे खर्च करू शकत नाही असा विद्यार्थ्यांसाठी फक्त प्रति महिना अडीचशे रुपये घेऊन ऑनलाईन बॅचेस चालू करून दिले आहे. फक्त तुम्ही महिन्याला अडीचशे रुपये भरून पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात लेखी परीक्षेची. एक ना एक पैसा तुमचा वसूल होऊन जाईल अडीचशे रुपये मध्ये. फक्त महिनाभर लेक्चर अटेंड करणार. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पहिल्या महिन्यात आवडलं तर तुम्ही पुढचा महिना कंटिन्यू करू शकता आणि तुम्ही करणार. जो विद्यार्थी खरोखर पोलीस भरती देणार आहे तो तयारी करणार. एवढं कमी पैशामध्ये तुम्हाला कोणी उपलब्ध करून देत नाही. ते पण दररोजचं लाईव्ह लेक्चर असतो मित्रांनो, साधा नाही, साधी गोष्ट नाहीये. दररोजचं लाईव्ह लेक्चर, दररोजचं टेस्ट, सगळं काय संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर करून घेण्याची जिम्मेदारी आमची असणार आहे फक्त अडीचशे रुपये मध्ये. ज्याला जॉईन करायचं आहे त्यांनी seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती मेसेज करा आणि ऑनलाईन ऍडमिशन करून घ्या. सोबतच तुम्हाला फ्री मध्ये टेस्ट पण मिळणार आहे, लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे, लाईव्ह मिळणार आहे, रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे फक्त अडीचशे रुपये मध्ये. असं कोणी करत नाही पण आपण करतोय. ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं त्याने लवकरात लवकर जॉईन करून घ्या, ठीक आहे. आणि मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला तयारी करायची त्याने आगामी पोलीस भरतीची शंभर टक्के तयारी करा. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घ्या, शिक्षण हे कधीच वाया जात नाही. किंवा पोलीस भरतीची जर तुम्ही खरोखर मनापासून तयारी केली असेल तर आयुष्यात तुमचं कधीच वाया जाणार नाही, हा माझा शब्द आहे, लिहून ठेवा. फक्त तयारी करा बस. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.